नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सोळा, सतरा, अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वादळी पावसाचा अंदाजा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह या पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक हवामान बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सोळा आणि सतरा नोव्हेंबर या तारखेला दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, कोकण विभाग या भागामध्ये वाऱ्याची हलकीशी चक्राकार स्थिती सक्रिय झाली आहे. तर या स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये अर्थात सोळा, सतरा आणि अठरा नोव्हेंबर या तारखेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मध्यम हलका काही भागामध्ये जोरदार वादळी पावसाचा अंदाजा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा या तारखेला केरळ, कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर, तमिळनाडू या राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार वादळी पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या आणि दक्षिण पूर्व भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेंगळुरू, वेल्लोर, चेन्नई, नेल्लोर, नंदेलाल, बल्लारी मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाजा ओंगल, कर्नूल, रायचूर, हैदराबाद, खमंग, विजयवाडा आसपासच्या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. तसे महाराष्ट्रामध्ये कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राचा काही परिसर, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणकुंडे, खानापूर, निटूर, गोंजी आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. वास्को the Gama, Panaji, Mapusa हलका मध्यम राहील. बिचोलियम, अंजिनियम, वलपई, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे.
तसेच उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा जोरदार स्वरूपात राहील. महापण कुडल इकडे मध्यम स्वरूपात राहील. मालवणलाही मध्यम हलका राहील. वैगणी, पुईपका असेल, पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण हलका मध्यम पाऊस राहील. पश्चिमेकडे खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण आणि बेलकर, सकरापा, संगमेश्वर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे जुतबिल, किनी कोडाली, मलकापूर, कोकरूड हलका स्वरूपात राहील आणि तसेच इस्पुर्ली, कागलला मध्यम स्वरूपात राहील. राधानगरी, गारगोटी, कापसी, निपाणी, चिकोडी, संकेश्वरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अजरा, नेसरी, आटदला इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. सांगली जिल्ह्याकडे चिकुडी, रायबाग, सल्लगा, शिरगोपी, कोडाची जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिरळ, मंगसुळी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. दागलपूर, कानमडी, जळकाठी, किरांगी इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नागज, कोची, विटा, खानापूर, रामपूर, पलूस मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, कराड, कडेगाव, मेढा, उडाले हलक्या स्वरूपात राहील. ओमराज, फसवली, औंध, वडोच, निंदाल, देवाडी, म्हसवड या भागात हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सातारा, कोरेगाव, मोल, अद्राकी, देवरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बाई, रावडी, बोर, शिरवळ, खंडाळा, मारगाव, जेजुरी, सासवड, शिवापूर इकडे मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, आरवाडे, माखनजन मध्यम स्वरूपात राहील. हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, लोटे, चिपळूणला हलक्या स्वरूपात राहील. चाकदेव, घोगरे, पोलादपूर, महाबळेश्वर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पाचवाणे, कलसित, मंदनगरलाई हलक्या स्वरूपात राहील. दिवेगरलाई हलक्या स्वरूपात राहील. महाड, वर्धन, गोरेगाव, टाला, इंदापूर, व्याले, सोनापूर, सोमगड, नागोठाणा, आंबेकळवा या बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे शिवापूर, सासवड, जेजुरी, पुणे, लोणी काळभोर, पुनावले, कसमत आणि रायगड जिल्ह्याचा काही परिसर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, वाडा, मंचरलाई हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये कडेगाव, दौंड, पडेगाव, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, नार्वे, बोरी, राळेगाव, सुरेगाव हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मायणी, औंध, वडूज, निंदाल, देहवाडी, मोल, दिक्सल, बराड, शिंगणापूर, सातारा, कोरेगाव हलका मध्यम पाऊस राहील. विटा, खानापूर, नागज, कोचे इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे घेडी, चिनके, सांगोळे, आटपाडी, दिघाची, मौद बुद्रुक, म्हसवड, पिलवी या बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, सोलापूर आसपासच्या बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. कोकण विभागातील मुंबई, रायगड, नाशिकचा आणि पालघर जिल्ह्याचा बहुतांश परिसर अंशतः ढगाळ स्थिती राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.